आणि इथले वकील बांधव सुद्धा आमचे देतील आणि त्याच्यावर दादा अंतिम निर्णय घेतील.
आता आपण जे काही न्यायालयाने निर्देश दिलेला आहे
चला बरं, आपले तुम्हाला न्यायालयाला सांगायला लागलो. चला बरं, तुम्ही चला.
चला, इथं कोणी थांबू नका, चला.
चला, घोषणा वगैरे काही द्यायच्या नाही.
चला.
आम्हाला सहकार्य करायचं. थोडं
एकतीस तारखेला या संदर्भात तक्रार.
अहो, तुम्ही शांत बसणार इथं कोर्ट आहे, त्यांचा अधिकार आहे तो. आपला आपण शांततेने वागायचं. कोण काय म्हणतंय त्याच्यापेक्षा आपण कसं वागतोय ह्याला पण महत्व. आपण शांततेने, हा
वा इकडं, काही बोलू नका इथं बाकीच्या गोष्टी.
शांततेत वागायचे आपण सगळ्यांनी. मी इथं तुम्हाला आव्हान करायला आलोय, इथं चुकीचं काय करायचं नाही. घोषणा वगैरे नको आहेत आपल्या आझाद मैदानात घोषणा द्यायच्या नाही. नियम आहे आपल्याला सगळा.
पाटील प्रेम आहे ना
की कमी झालं
आहे आहे तुमच्यावर प्रेम आहे.
प्रेमाची माणसं आहेत आमच्या मीडियाचे बांधव सगळ्यात जवळ. हो हो बाजूला घेतो. आता रस्ता द्या, कोणाला त्रास होऊ नये बघा, मुंबईकरांना त्रास झाला नाही पाहिजे. माननीय बांधवांना त्रास होऊ नये. व्हिडिओ समोर आपल्याला हो करताय खाली बघा, हुल्लडबाजी करू नका. दादाला आपल्याला देणार नाही.
दुसरं कुठं करत असतो त्यांना पण सांगतो, त्यांनी सांगितलं की आपण
काय
इथले बाईट एखादा प्रश्न थोडा असेल तर विचारणार, त्यांचा अधिकार आहे पत्रकार बांधवांचा. तिथं टीका टिप्पणी लोकशाहीत करावं लागतं, दोन्ही बाजू घ्यावं लागतं.
नाही नाही ते त्या बॅरिकेटिंग वर वगैरे जे खेळताय ना ते चुकीचं आहे.
त्यामुळे तुम्ही काय रिॲक्शन व्हायचं नाही. मग तुम्हीच काहीतरी मध्ये बोलत होता असं म्हणायचं नाही. कोर्ट आहे.
जरा मागे जा, मागे जा.
ए भाई, मधातून फिरू नका ना बाबा. हॅलो.
दुसरा बदल आहे. त्यामुळे आपल्याला कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे
अभिजित, गेल्या चार दिवसातली सगळ्यात निर्णायक घटना आता म्हणावी लागेल जी कोर्टामध्ये घडली आहे. मी बॉम्बे हायकोर्टच्या बाहेर उभा आहे. पोलीस बंदोबस्त बघा इथे किती वाढलेला आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणून इथले स्थानिक पोलीस असतील किंवा एक्स्ट्रा फोर्स होता या डिप्लॉय करण्यात आला. माध्यम प्रतिनिधींना साईडलाईन केलंय. ही फक्त एक एंट्रन्स आहे, कोर्टाचा दुसरा एंट्रन्स आहे तिकडे आणखी डिप्लॉय झालाय. आणि दुपारपासून इथे सगळे मराठा समाजाची लोक वेगवेगळी जमलेली होती जी जरांगे पाटलांना इथे सपोर्ट करायला आले. कोर्टाने असा निर्णय दिलेला आहे की नियमांचं पालन झालेलं नाही, हे फायनल ऑर्डरमध्ये म्हटलं.
नाही, आम्ही आता माननीय कोर्टाच्या आदेशाला काही म्हणू शकत नाही, त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही, कारण आदरणीय कोर्टाचा निर्णय हा अंतिम असतो. आम्ही त्याच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा माननीय कोर्टाला आमचीही बाजू पटवून देऊ. आणि मनोज दादा आणि तिथं आझाद मैदानात जे परवानगी दिली तेवढेच लोक आझाद मैदानात आहेत. आता बाहेर लोक काही बघायला आलेले, काही गणपतीसाठी आलेले, काही काही महाराष्ट्रातले वेगवेगळ्या ठिकाणी आलेले आहे, आंदोलन दादाला भेटायला आलेले लोक, त्यांच्याकडून काही अनावधानाने चुका झालेल्या असतील हे आम्ही मान्य करतो.
ते झालं की आहे.
पण आंदोलक तिथं आहेत, मनोज दादा तिथं आहेत आणि जे बाकीचे आंदोलक आहेत, जे परवानगी दिली तेवढेच लोक तिथं आहेत, बाकीचे लोक हे.